आद्यश्री ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे आद्यश्री ठेवूया, नाव बाळाचे आद्यश्री ठेवूया. गुढी तोरणे लावा ग, आम्हाला साड्या सजवा ग, गुढी तोरणे लावा ग.
आणि या कार्यक्रमासाठी विशेष करून ओम भजनी मंडळ या या ठिकाणी त्यांच्या संचालिका सौ मीनाक्षीताई मेतकर आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी त्यांची कला सादर केली आणि ह्या कलेच्या त्याच्यातून आज या ठिकाणी वातावरण निर्मिती झाली, या अतिशय सुंदर झालेली आहे. या या ठिकाणी असेच कार्यक्रम करतात इतर ठिकाणी पण येण्यासाठी सर्व सर्वांनी सहकार्य करावे आणि जास्तीत जास्त या कलेचा सर्वांनी प्रसार करावा हीच.